Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी आणि काळम्मावाडी धरणांमध्ये यावर्षी सरासरीच्या तुलनेत जास्त पाणीसाठा झाल्यानं जलसंपदा विभागासमोर पाणी व्यवस्थापनाचं मोठं आव्हान निर्माण झालंय. सद्यस्थितीत राधानगरी धरण पन्नास टक्के भरलं असून भोगावती नदीमध्ये पंधराशे क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे काळम्मावाडी धरणात पाच टीएमसी म्हणजेच बावीस टक्के पाणीसाठा झालाय. धरणातून दूधगंगा नदीत सहाशे क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मान्सूनच्या सुरुवातीलाच धरणाच्या पाण्याची पातळी वाढत असल्यानं विसर्गाबाबत योग्य नियोजन करण्याची गरज आहे. राधानगरी आणि काळम्मावाडी धरणांमध्ये यावर्षी सरासरीच्या तुलनेत जास्त पाणीसाठा झाल्यानं जलसंपदा विभागानं धरणातून पाणी विसर्ग सुरू केलाय. दोन्ही धरणांमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत दोन टीएमसी अधिक पाणी साठलंय. या पार्श्वभूमीवर शनिवारी काळम्मावाडी धरणातून दूधगंगा नदीत सहाशे क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून रविवारपासून हा विसर्ग पंधराशे क्युसेक्सपर्यंत वाढवण्यात येणार असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली आहे. सध्या सुरू असलेला विसर्ग जलविद्युत केंद्रातून होत असून त्याद्वारे वीज निर्मिती केली जाणार आहे. सुमारे दहा दिवस हा विसर्ग सुरू राहण्याची शक्यता असून धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवणं हे यामागचं प्रमुख उद्दिष्ट आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आलाय. दरवर्षी जुलै अखेरीस धरण पूर्ण क्षमतेनं भरून स्वयंचलित दरवाजे उघडले जातात. मात्र यंदा पावसाचा जोर असाच राहिल्यास विसर्ग वेळीच वाढवावा लागणार आहे. मागील वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा जास्त असल्यामुळं नियोजन केलं नाही तर महापुराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं जलसंपदा विभागानं योग्य नियोजन करत वेळेत निर्णय घेण्याची गरज आहे.